नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये घरातील सर्व सदस्यांना घराबाहेर जाण्यासाठी बिग बॉसने स्वतः नॉमिनेट केलेलं आहे आणि आत्ता समोर आलेले आहेत आजचे लेटेस्ट वोटिंग ट्रेंड, ज्यामध्ये मोठा बदल झालेला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, समोर आलेल्या वोटिंग ट्रेंडनुसार वर्षाताई उसगावकर या सर्वात बॉटमला आल्या आहेत. काल वर्षाताई सात नंबरवर होत्या, मात्र आता त्या वोटिंगमध्ये आठव्या नंबरवर आहेत, म्हणजेच त्यांना खूपच कमी मतं मिळत आहेत. तर नंबर सात वरती थोड्या जास्त मतांनी जान्हवी किल्लेकर आलेली आहे. जान्हवी किल्लेकर हिलाही प्रेक्षकांचा इतका प्रतिसाद मिळत नाहीये, त्यामुळे तिला वोटिंग देखील खूपच कमी होत आहे. तर नंबर सहा वरती आहे निक्की तांबोळी. निक्की तांबोळीच्या वोटिंगमध्ये आता वाढ होताना दिसत आहे, कारण निक्कीचा सोशल मीडियावर मोठा फॅन फॉलोविंग आहे आणि तिची पी आर टीमही प्रचंड ॲक्टिव्ह झाली आहे, त्यामुळे निक्कीच्या वोटिंगमध्ये आता वाढ होताना दिसत आहे. तर नंबर पाच वरती आहेत पंढरीनाथ कांबळे म्हणजेच पॅडी. तर नंबर चार वरती आली आहे अंकिता वालावलकर. मित्रांनो, अंकिताच्या वोटिंगमध्ये सध्या वाढ होताना दिसत नाहीये, कारण ती तिच्याच टीमच्या विरोधात जाताना दिसली आहे. सूरजला टार्गेट करणं हे प्रेक्षकांना मुळीच आवडलेलं नाहीये, त्यामुळे याचा तिच्या वोटिंगमध्ये मोठा परिणाम होताना दिसत आहे. त्यामुळे अंकिता ही सध्या नंबर चार वरती आहे. तर नंबर तीन वरती आहे अभिजित सावंत आणि नंबर दोन वरती आहे धनंजय पोवार. तर नंबर एक वरती राज्य करतोय तो म्हणजे सूरज चव्हाण. मित्रांनो, सूरजला संपूर्ण महाराष्ट्रातून भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि त्याला मिळणारा हा प्रतिसाद पाहून सूरज चव्हाणच ट्रॉफी घेऊन जाईल असंच दिसत आहे. तर या आठवड्यामध्ये सर्वात बॉटमला जान्हवी आणि वर्षा उसगावकर आहेत, त्यामुळे या दोन सदस्यांना या आठवड्यामध्ये निरोप घ्यावा लागेल असं चित्र दिसत आहे. तर तुम्ही कोणत्या सदस्याला सपोर्ट करता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.